लक्षात ठेवण्यायोग्य गोष्टी. एक. दही किंवा लस्सीचे सेवन केल्यानंतर लगेच केळी खाऊ नये. दोन. जेवणात आलं आणि ओव्याचे सेवन कर केल्यामुळे शरीर दुखणे आणि गॅससारख्या समस्या टाळता येतात. तीन. दात कमजोर किंवा हलत असल्यास दातांवर आल्याची पेस्ट लावल्यास दात मजबूत होतात. चार. हरभरा डाळ बडीशेपमध्ये मिसळून खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. पाच. ज्या महिला सफरचंदासोबत मध खातात त्यांची त्वचा टाईट आणि तरुण राहते. सहा. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी रात्री पपई खावी. सात. अपचन किंवा भूक न लागण्याची समस्या असल्यास अर्धा चमचा पांढरे जिरे पाण्यासोबत घ्या. आठ. रोज कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. नऊ. जास्त मीठ खाल्ल्याने हाडे आणि हृदय कमजोर होते. दहा. ज्या लोकांच्या डोक्यावर केस कमी आहेत त्यांनी केसांना अंडी लावावी, यामुळे केस दाट आणि मुलायम होतील. अकरा. नियमितपणे टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्यास उच्च रक्तदाबाच्या त्रासामध्ये आराम मिळतो. बारा. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्यास जुन्यातला जुना खोकला बरा होतो. तेरा. जर सारखी चिडचिड होत असेल किंवा उदास वाटत असेल तर दोन ते तीन काजूंचं सेवन रोज केल्याने बरे वाटेल. चौदा. कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. पंधरा. जर जास्त गरम पाण्याने आंघोळ केली तर डोळे आणि शरीराच्या मांसपेशी कमजोर होतात. सोळा. उभे राहून कधीही पाणी पिऊ नये, यामुळे सांध्यांमध्ये वेदना सुरू होतात. सतरा. रात्री झोपण्यापूर्वी पाणी प्यावे, हृदयविकाराचा त्रास होत नाही. अठरा. सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. एकोणीस. आपल्या प्रकृतीनुसार रोज आठ ते दहा ग्लास पाणी पिले पाहिजे. वीस. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने प्रतिकारशक्ती वाढते, तसेच पचनशक्ती देखील वाढते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.